हाय सर्वांना. खुशी खुशी किती खुशी आहे, खुश आहे किती. मामाकडे चाललाय है ना. काय काय भरले बॅगमध्ये
संडे.
तरी सांग, काय काय
बंद कर.
काय काय घेतलंय सांग ना. हं?
असं तोंड मिटव.
हं? हं.
असं कर की तोंड.
काय कसं करू? हं. बस की. तू राहणार का तिथे? किती दिवस राहणार आहे?
One five.
One five दिवस राहणार आहे. आणि तुला करमलं करमणार का नाही? मग कशाला जातोय? नको ना जाऊ. करमतंय? लसतोय लसतोय. ऐक इकडं बघ, इकडं बघ, मी काय सांगते ऐक.
नाही.
इकडं बघ. होमवर्क सगळा करायचा काय? किती दिलाय होमवर्क? किती दिवसांचा दिलाय मी? वन फाय दिवसाचा होमवर्क दिलाय, कंप्लीट करायचा. करणार ना कंप्लीट? होमवर्क केला नाही ना, ज्या दिवशी होमवर्क नाही केलं त्या दिवशी मी तुला नेलं ना. काय समजलं?
तिथं गेलं.
तुझ्या खोलीत खोलीत
अगं तिथं गेलं वाळत ठेवतो.
पाणी चांगलं आहे.
हो चांगलं आहे.
तिथं गेलं वाळत ठेवतो की.
आता का निघालो का आपण लगेच?
हो.
कडी घालून ठेवायचं का कसं कोण धर.
नंतर नंतर आपलं पिकअप होऊन जाईल.
बोलत आहे रे बाळा पण.
तिथं गेलं वाळत ठेवतो की.
अरे अजून पॅन्ट आहे बाहेर, टी शर्ट आहे.
असं टी शर्ट नाही.
होमवर्कच्या वह्या कुठे ठेवले?
हाय.
कुठं? त्याच्यात आहे. काय काय घेतलंय
काही नाही. फक्त बॅग घेतली.
बॅगेत? काय काय आहे?
काहीच नाही तर वजन लावायला लागलं.
हं?
लय मोठी बॅग.
काय म्हणला?
बांबुडीला.
किती दिवसांनी चालला?
लय दिवसांनी.
कधी गेला होता ह्याच्या आधी?
म्हणजे आधी कधीच गेलो नव्हतो.
गेलाच नव्हता भांबुर्डीला, आता चाललाय काय?
अहं.
पण का चाललाय तू भांबुर्डीला? पाया पडतोय. किती वेळा पाया पडतो माझ्या? अरे ए Aarush, अरे पण का चाललाय तू भांबुर्डीला?
ए, एकदा तर
मला करमत नाही की इथं.
मी जाणार.
ऐक ना Aarush, जाऊ नका.
मी पेरू खायला जाते.
पेरू आपण आणूया की विकत मोहोळवरनं.
नाही,
मोहोळवरनं आणूया की,
मला झाडाचा किडा आवडतो.
झाडाचंच आणूया आपण.
नाही,
मग काय? ए Aarush, मी काय म्हणते तुला,
पडशील बाळा, पिशवी अडकून बस.
पडशील Aarush. बॅगमध्ये काय काय भरलंय तू?
समजत बदलले पाहिजे लागते. अरे
काय भरलंय? ब्रश घेतला का? होमवर्क घेतला का?
हा,
तू जाऊ नको हा, मला करमत नाही बाबा.
जाणार जाणार मी पण
तुला करमतंय का?
नाही.
मग कशाला जातोय?
काय म्हणताय
करमतंय मला. तू मला फोन पण नाही करायचा तू. काय नाही करायचा, मी बोलणारच नाही तुला फोनवर.
का? का मग करायचं? मग तिथं आल्यावर बोलणार काय?
मी येणारच नाही.
पण तुम्ही
आह, आम्ही नाही येणार.
येणार.
होय रे Aarush, आजीला त्रास देऊ नका.
हा.
काय हा देणार का?
नाही.
आजीनं सांगितलेलं काम ऐकणार का?
हा.
होमवर्क करणार का?
हा.
भांडण करणार का?
ना.
नाही. आणि जेवण भाकरी खाणार?
येस.
तिथं चपाती नसते.
येस.
भाकरी खाणार.
येस.
आणि इथं काय होतं भाकरी खायला?
इथं मऊ भाकरी नाही आहे,
<laughs> मग भाकरी नसते, मग कसले असते इथं भाकरी?
वाळी भाकरी आणते.
वाळले असते.
त्यांचे मांडू का?
ए Aarush, आप्पांना काय म्हणणार गेल्यावर?
काय नाही.
काय म्हणणार? उन्हाळा सुट्टीला आलोय म्हणणार.
माझं बॅग
आपण अरुण, हे अरुण.
आप्पाला म्हणायचं माझं नाव Aarush म्हणा, Aarush म्हणा. हा.
बॅग बसली
बसली आता, बसली, जाऊ दे. बाय बाय करते. चाललो आंबोलीला मग.
बसली ना नीट.
होय Aarush, तुला नाही करमलं तू काय करणार?
हा.
आणि माझ्या आठवण आलं. <laughs> इकडे बघ, मामांना मामाला सारखं आईस्क्रीम मागायचं नाही काय?
हा.
आईस्क्रीम मागणार का मामाला?
येस.
मागणार? तू जाऊ नको मग.
नो.
स्विमिंग करायला जाणार का?
नो.
स्विमिंग कराय
ना, मी नुसतं मारतो.
मासं पकडणार आणि स्विमिंग
तू नाही जाणार.
स्विमिंग पण करावं लागते मासं पकडायला.
हॉटेल.
किती वाजले? अकरा वाजले.
वरनं फोन करणार मामाच्या.
मामाच्या. Bye bye.
ए, आणि मामा कुठं गेला बाहेर तर?
आईच आईच
हा. तुझ्या.
आईच्या. आणि आईचा मोबाईल बंद असला तर?
अन्नाचं अन्नाचं
हा. अन्नाच्या.
अण्णा माळशिरसला गेलेला असल्या.
अजय काका
आमच्या इकडे इकडं आलाय.
आला गेला घरी.
इकडं आलाय. काय बी
तू जाऊ नको Aarush.
बाहेर आहे.
जाना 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 काढ पडतो कडे मोबाईल. बाबा, मोबाईल देखील जाऊस तर.
हम्म. कुठं जाऊस तर?
आज इकडं जाऊस तर द्या.
ए, तू सगळ्यांना बाय करून आला का?
नाही.
आ ते मोठ्या आईला, आंटीला, सोनीला सांगितलं का मी चाललोय?
नाही. सोनी दीदीला फक्त सांगितलं आणि आंटीला.
काय काय म्हणला?
काय काय नाही.
कुठं चाललाय म्हणून सांगितलं?
नाही शिरसला.
माळशिरसला. हं. आणि त्या मोठ्या आईला सांगितलं का?
नाही.
त्यांना का नाही सांगितलं?
माझं लक्षात नव्हतं.
होय. हं, बर. अजून कोणाला सांगितलं? नानाला सांगितलं का?
कोणाच्या?
नानांना त्या. ऐ. हा.
बाय.
माझे घोड्या.